सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं Priya Lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढ एकादशी आहे आणि आषाढ एकादशी अतिशय महत्त्वपूर्ण एकादशी मानली गेली आहे. या वे ह्या आषाढ एकादशी दिवशी अनेक भक्तजन उपवाससुद्धा करतात आणि काही भक्तजन अगदी मनापासून श्रद्धेनं सेवासुद्धा करतात. तर आषाढ एकादशी दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक छोटासा नारळाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण का करायचा? तर आषाढ एकादशी दिवशी आपण ज्या पद्धतीने विठ्ठल रुक्मिणीची सेवा पूजन करतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सुद्धा सेवा त्या दिवशी करायची आहे. तर हा उपाय आहे नारळाचा आणि हा उपाय तुम्ही अतिशय महत्त्वपूर्ण उपाय आहे. तर हा उपाय आपण आपण आपल्या घरामध्ये का करायचा? तर तुम्हाला जर कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्यावर जर कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळते. त्याच पद्धतीने तुमचे कोणते पण आयुष्यातील प्रॉब्लेम असतील, तुम्ही जर एखादं काम हाती घेतलेलं असेल आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश येत नाही, तुमचे कोणते व्यवसाय असतील, उद्योगधंदा असतील, यामध्ये सुद्धा तुम्हाला जर यश येत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करता प्रत्येक गोष्टीसाठी, पण आपल्याला कोणत्याही पद्धतीनं त्यामध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही. तर त्यासाठी तुम्हाला आषाढ एकादशी दिवशीच हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर आषाढ एकादशी दिवशी तुम्हाला हा नारळाचा उपाय कशा पद्धतीनं करायचा आणि कोणत्या वेळेला करायचा ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ एकादशी म्हटल्यावर स प्रत्येक भक्तजन ह्या दिवशी अगदी मनोभावे विठ्ठल रुक्मिणीची सेवा पूजन करत असतात. त्याच पद्धतीने आपण ह्या दिवशी उपवाससुद्धा करतो आणि उपवास केल्यानंतर हा उपवास आपण दिवसभर करतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आषाढ एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपण हा उपवास सोडतो. तर अशा पद्धतीने आपण ज्या त्या दिवशी घरामध्ये भगवान म्हणजे विठ्ठलाची आणि रुक्मिणीची ज्या पद्धतीने सेवा करतो, पूजन करतो, त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीसुद्धा सेवा आणि पूजन आपल्या घरामध्ये करायचं आहे आपल्याला. तर तुमच्या घरामध्ये जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तरीही चालेल किंवा माता लक्ष्मीची लक्ष्मीचा फोटो असेल तरीही सुद्धा चालेल. तर तुम्हाला आषाढ एकादशी दिवशी तुमच्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची जर मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीला अभिषेक करायचा आहे, व्यवस्थित सर्व देवांचे पूजन करायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला न चुकता त्या दिवशी तुम्हाला विठ्ठलाच्या मूर्ती मूर्तीजवळ तुम्हाला तुळशीचं पत्र एक ठेवायचं आहे, कारण तुळस ही विठ्ठल रुक्मिणीला अतिशय प्रिय आहे. आणि आषाढ एकादशी वारीमध्ये सुद्धा बघा अनेक भक्तजन डोक्यावरती असं तुळस घेऊन वगैरे जात असतात. खूप म्हणजे खूप महत्त्व आहे तुळशीला या दिवशी. त्यामुळे तुम्ही तुळस ही नक्कीच विठ्ठल रुक्मिणीला अर्पण करा. तुमच्या घरामध्ये जर विठ्ठल रुक्मिणीची जर मूर्ती नसेल देवघरामध्ये आणि जर भगवान विष्णूंचा फोटो किंवा माता लक्ष्मीची फोटो जरी असेल तरी तुम्ही त्यांना जरी एखादं तुळशीपत्र अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकते. तर आता मी तुम्हाला जास्त वेळ न घेता आषाढ एकादशी दिवशी आपल्या घरामध्ये कोणता अगदी सोपा उपाय आपल्याला करायचा आहे याविषयी थोडक्यात सांगते. तर आषाढ एकादशी दिवशी तुम्हाला तर आता तुम्हाला मी नारळाचा जो सोपा उपाय सांगणार आहे तो सांगण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्ही हा तुम उपाय तुमच्या घरामध्ये आषाढ एकादशी दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर जो पण आपण नारळ घेणार आहोत उपाय करण्यासाठी त्या नारळामध्ये पाणी असणे खूप आवश्यक आहे. बिना पाण्याचा नारळ आपल्याला घ्यायचा नाही. नारळामध्ये पाणी आहे का नाही हे आधी तुम्ही बघून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा धूप आरती सर्व लावून घ्यायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जर जागा असेल तर तिथं तुम्ही एखादा छोटासा पाट ठेवा. नसेल जागा देवघरामध्ये तर तुम्हाला देवघराच्या शेजारीच, देवघर सोडून दुसऱ्या रूममध्ये नाही कराय हा उपाय करायचा नाही आपल्याला. तर आपल्या देवघराच्या शेजारीच आपल्याला छोटासा एक पाट ठेवायचा आहे आणि तिथे आप तुम्हाला लाल कलरचं किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र त्या पाटावरती अंथरायचं आहे. तुमच्याकडं लाल कलरचं पिवळ्या कलरचं वस्त्र नसेल तर दुसऱ्या रंगाचं तुम्ही अंथरलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त तुम्हाला काळ्या रंगाचं वस्त्र सोडून तुम्हाला कोणत्याही रंगाचं वस्त्र त्यावर अंथरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्ही जो नारळ घेतलेला आहे तो नारळ उपाय करण्यासाठी जो नारळ घेतलेला असतो त्या नारळावर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं एका ह्याच्यामध्ये प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला कुंकू आणि पाणी मिक्स करायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्या नारळावरती आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. मध्यभागी नारळावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आणि त्यानंतर तो नारळ जो तुम्ही नारळ घेतलेला असतो तो नारळ तुम्हाला त्या पाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाटावरती नारळ ठेवला या पद्धतीने आपण देवघराच्या शेजारी नारळ आणि त्याच्यावर पाटावरती नारळ आणि जे पाच बदाम ठेवायचे आणि त्यानंतर स्वामींजवळ आपल्याला प्रार्थना करायची, स्वामींना मुजरा करायचा, नमस्कार करायचा. तुम्ही हे ज्याच्यासाठी उपाय करतात ते सांगायचं. तुम्हाला जर व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, एखाद्या तुम्ही जर उद्योगधंदे सुरू केले असेल आणि त्यामध्ये तुम्हाला किती प्रयत्न केले तरीसुद्धा तुम्हाला यशच येत नाही, किंवा तुम्ही जे काम करत आस करत आहात आत्ता सध्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रगती नाही, तुमच्यावर जर कर्ज असेल आणि कर्जातून सुद्धा तुम्हाला मुक्ती म्हणजे कर्ज कमीच होईना झाले, यासाठी तुम्ही हे उपाय करणार, हे स्वामींना तुम्ही आधी बोलायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्या नारळावरती आपल्याला सेवा करायची आहे. तर ती सेवा आपल्याला तिथं बसूनच करायची. तर तुम्हाला प्रथम तर विष्णू सहस्रनामाचे आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला त्या नारळावरती जप करायचा आहे. तुम्ही जी मण्यांची माळ आहे तुमच्याकडं, स्वाम म्हणजे तुळशीची माळ असेल किंवा जपमाळ असेल त्यानं तुम्ही एकशे आठ वेळा जप केला तरीसुद्धा चालू शकते. त्यानंतर अगदी मनापासून आपण त्या नारळाला आपल्या देवघरापाशी स्वामींना मुजरा करायचा, मनापासून श्रद्धेनं त्यांचे दर्शन घ्यायचं आणि त्यांना सांगायचं, स्वामींना सांगायचं मी अगदी श्रद्धेनं आणि मनापासून माझ्या कामासाठी हा उपाय केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर हा उपाय तुम्ही जर सकाळी केला असेल किंवा तुम्ही हा उपाय जर शक्यतो तुम्ही हा उपाय ना चार साडेचारच्या दरम्यानच करा किंवा तुम्ही सकाळी वेळ असेल तर सकाळी करा. फक्त हा उपाय कसं संध्याकाळी वगैरे सहा साडेसहाच्या पुढं काय करू नका, कारण काय होईल तर हा नारळ तुम्हाला दिवसभर, आपण जर सकाळी उपाय केला तर आपल्याला पूर्ण दिवसभर आणि पूर्ण रात्रभर हा नारळ नारळ आपल्या देवघराच्या तिथंच ठेवायचा, आपल्याला हलवायचा नाही. त्यासाठी तुम्ही शक्य असेल तर तुम्हाला हा नारळाचा उपाय तुम्ही सकाळी साडेदहा वाजताच करून साडेदहा अकरा अशा पद्धतीनं करू शकता. बारा ते साडेबारापर्यंत आपल्याला कोणतीही सेवा करायची नाही किंवा तुम्ही दुपारी दोन अडीचच्या दरम्यान जरी केला तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे कसं होईल तर हा नारळ दिवसभर आपल्या देवघराच्या इथं राहील आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण रात्रभरसुद्धा हा नारळ तिथंच ठेवायचा आहे. आणि आषाढ एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हा नारळ काय करायचं, हा नारळ घ्यायचा, हा नारळ आपल्या घरामध्ये फोडायचा आणि तो प्रसाद म्हणून सर्व घरातील व्यक्तीने खायचा आहे. आणि ते बदाम असतात ते सुद्धा आपण सर्व घरातल्या व्यक्तींना खायचे आहेत. तुम्ही हा नारळाचा अतिशय प्रभावशाली उपाय आषाढ एकादशी दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोण कितीच प्रयत्न केले तरी सुद्धा कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही किंवा तुम्ही जे अडचणीत आहात आत्ता सध्या, म्हणजे तुम्ही एखादा जर बिझनेस सुरू केला आहे, व्यापार सुरू केला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सुद्धा यश मिळेना, खूप प्रयत्न करता, खूप मेहनत करता. फक्त एक लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा आपण कोणते उपाय करत असतो स्वामींच्या मार्गातले तेव्हा आपली मेहनत म्हणजे कोणते जरी उपाय तुम्ही जे करता ते तो करत असताना आपली मेहनत ही प्रामाणिक पाहिजे. कारण मेहनत ही जर प्रामाणिक असेल, आपले कष्ट जर प्रामाणिक असतील, आपण त्यासाठी करणारे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तरच तुम्हाला स्वामींची साथ मिळणार आहे. त्यामुळे आपण जे पण काम, जो पण व्यापार करतो, जो पण उद्योगधंदे करतो, जे पण काम करतो ते काम काम अतिशय प्रामाणिक असावे आणि प्रामाणिक कामाला स्वामींची साथ असणार हे लक्षात घ्या. त्यासाठीच तुम्ही तुमचे काम बघा की आपण कोणते काम करतो आणि कोणत्या मार्गाने आपण आधी पैसा कमवतो याकडे आधी लक्ष द्या. तुम्ही जर चांगल्या मार्गाने चांगल्या प्रामाणिकपणे कष्ट करत असाल, पैसा मिळवत असाल आणि प्रयत्न करत असाल तर तुम्हाला स्वामींची साथ नक्कीच मिळेल आणि तुम्हाला हा उपायसुद्धा नक्कीच अनुभव येईल. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की तुम्ही हा उपाय करताना तुम्हाला श्रद्धे आणि मनापासून तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्ही आषाढ एकादशी दिवशी हा उपाय तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. तुम्हाला जी पण अडचण असेल, तुमच्या कामामध्ये यश मिळतं, तुम्हाला नक्कीच नक्की अनुभव येईल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती आली की नारळाचा उपाय कशा पद्धतीने आपल्या घरामध्ये आषाढ एकादशी दिवशी सोपा उपाय आपण घरामध्ये करू शकतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.